एनडीए आघाडीला चारशेपेक्षा अधिक जागा मिळणार असल्याचा दावा केला जात आहे मात्र यंदा एनडीए ए आघाडीला एकशे पन्नास जागा सुद्धा मिळवता येणार नसल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामधील पारस येथे कुणबी संवाद मेळाव्याच्या आयोजनानंतर ते माध्यमांशी बोलत होते या मेळाव्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी कुणबी समाजाला मार्गदर्शन देखील केलं आहे कार्यक्रमाच्या दौऱ्यावरती अबकी बार चार सो एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिचवरती थांबता थांबता दीडशेचा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणीच मानणार आहे दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारला तेव्हा तेव्हाचीच परिस्थिती आताही असं तुम्हाला वाटतं का आत्ताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे ते ग्राउंड रिॲलिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स आहे आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा वाटप फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती अजून माझ्यापर्यंत तो, तो फॉर्म्युला आला नाही आमच्या सर दैद्यवान फोनकर जे आहेत ते अधिकृतरित्यावरती फक्त थँक्यू नाही काल फक्त संदिग्धता निर्माण झाली की मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत कसा प्रस्तावच आला नाही असं कुठं वंचित करून माझं स्वतःचं म्हणणं आहे दैर्यवान फुनकर आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू प्रश्न आहे की आम्ही मागेही म्हणाल होतो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्याच्यात ती एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हातूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बाळासाहेब तुमचं ऐकताच जनांगी पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा